मला असं वाटलं की तिथे काही शौचालय वगैरे काही असेल म्हणून मी तिथे गेलो. तिथं गेल्याबरोबर पाहतो तर काय, अक्षरशः घाणीचं.
महात्मा जोतिबा फुले महामंडळ समाज भवनाचा विकास कधी होईल? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतिविना गती गेली, गतिविना वित्त गेले, वित्तविना शूद्र घेतले, इतके अनर्थ अविद्येने केले असे मूलमंत्र देणारे महात्मा जोतिबा फुले यांचे सभागृह दुरावस्थेत असल्यास समाज भवनाचा विकास कधी होईल असा प्रश्न सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट विलास राऊत यांनी N seven News Voice माध्यमातून स्थानिक लोकप्रतिनिधींना केले आहे. उत्तर नागपुरातील जरीपटका भीमचौक येथील महात्मा जोतिबा फुले महामंडळ सभागृहाचे समाज भवन महाराष्ट्र शासन शासकीय निधीतून दोन हजार एकोणीस वीस क्रीडांगण विकास कामासाठी भूमिपूजन माननीय आमदार डॉक्टर मिलिंद माने यांच्या हस्ते करण्यात आले होते. भूमिपूजन झाले त्यानंतर नागपूर सुधार प्रन्यासकडून कुठल्याही कामाला गती नसल्यास या ठिकाणी असामाजिक तत्वांच्या लोकांकडून घाणीचे साम्राज्य झाले आहे. शौचालय, कचरा, दारूच्या पार्ट्या करतात तसेच सभागृहाच्या संपूर्ण खिडक्यांची काचे फुटलेल्या अवस्थेत आहेत. महात्मा जोतिबा फुले महामंडळ समाज भवनाचा विकास व्हावा तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेस क्लब लवकर सुरू करण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ता ॲडव्होकेट विलास राऊत यांनी केली.
मित्रांनो, मी ॲडव्होकेट विलास राऊत, उत्तर नागपूरमधील नवीन जरीपटका नारा या परिसरात राहतो आणि मला चेसचा खूप शौक आहे. मी चेस नेहमी खेळत असतो. मी डे हायकोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्टात तिथे प्रॅक्टिस करतो आणि त्यावेळेस प्रॅक्टिसच्या दरम्यान जसा आम्हाला वेळ मिळाला आम्ही चेस खेळत असतो. मला माहीत पडलं की इकडे भीम चौकातसुद्धा एक क्लब आहे, चेस क्लब आहे, तिथे काही लोक चेस खेळतात. तर मी तिथे चेस खेळण्यासाठी एकदा आलो होतो. हेच काही पंधरा वीस दिवसा अगोदरची गोष्ट आहे. तर मला तिथे माहीत पडलं की आपल्या चेस या चेस क्लबनी इथे एक महात्मा फुले समाज भवन आहे. या महात्मा फुले समाज भवनचं इथे यांनी काही विकास केलेला आहे असं मला माझ्या कानावर गोष्ट आली होती. तर मला बाथरूमला जायचं होतं. मी त्यांना विचारलं, इथे मला बाथरूमला कुठे जा कुठं इथे कुठे शौचालय वगैरे काही आहे का? तर त्यांनी मला सांगितलं की वकील साहब आप बोलो यहाँ पर वो महात्मा फुले समाज भवन है, वहाँ चले जाओ बोले आप. मला असं वाटलं की तिथे काही शौचालय वगैरे काही असेल म्हणून मी तिथे गेलो. तिथं गेल्याबरोबर पाहतो तर काय, अक्षरशः घाणीचं साम्राज्य. एवढं मोठं महात्मा फुले समाज भवन म्हणजे महात्मा जोतिबा फुले हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक गुरु आणि त्यांच्या नावावर असलेले हे जे महात्मा फुले समाज भवन आहे, या समाज भवनामध्ये पाय टाकल्याबरोबर इथे जी मी दृश्य पाहिलं अतिशय वाईट वाटलं मला, खूपच वाईट वाटलं मला. कारण जी घाण आहे त्याची मी व्हिडिओ काढलेला आहे, तुम्हाला सांगतो बंधूंनो, अशी भयंकर घाण साचलेली आहे इथे. आणि या हे जे संपूर्ण परिसर, हा जो संपूर्ण परिसर आहे, ही जागा करोडोची जागा आहे आणि या जागेवर महात्मा फुले भवन उभारणं ही खूप मोठी आपल्या बौद्ध धर्मीय लोकांसाठी आणि इतर धर्माच्या लोकांसाठी सुद्धा खूप मोठी बाब आहे. परंतु इथले जे पार्षद आहे हे बी जे पीचे पार्षद आहे, मी त्याचं नाव घेत नाही, सगळ्यांना माहीत आहे त्यांचं नाव काय आहे. या लोकांनी या, या पार्षदचं ऑफिससुद्धा या समाज भवनच्या समोरच आहे मेन रोडवर. तर या भीम चौकातले या हे जे समाज भवन आहे, या समाज भवनाची एवढी भयंकर दुर्दशा आहे मित्रांनो, मला सांगताना अतिशय लाज वाटते आहे की ज्या महामानवाला संपूर्ण भारतच नाही संपूर्ण जग ओळखतात महात्मा जोतिबा फुले आणि डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एरियामध्ये म्हणजे यांच्या समाजातील, आमच्या समाजातील किंबहुना आणि इथे इथे उत्तर नागपूरमध्ये, या उत्तर नागपूरमध्ये एस सी समाजाचा व्यक्ती इथे आमदार आहे, एक मंत्री आहे, हे सगळं असताना सुद्धा इथे या भीम चौकामध्ये या हालची अशी भयंकर दुर्दशा मला पाहावली नाही गेली. मला कोणत्याही पार्टीशी काही घेणं देणं नाही आहे. काय ही दुर्दशा, अहो आपण कुठे जगत आहोत, आपण कुठेतरी आपण कुठेतरी जागृत झालो पाहिजे. काही का असे ना, आम्ही जरी तुकड्यामध्ये विभागले गेलो असलो तरी माझ्या मते सोनं जसं आहे, सोन्याचे दहा तुकडे जरी केले तरी त्याची व्हॅल्यू कधी कमी होत नाही. तसे आम्ही बौद्ध समाजाचे लोक जरी तुकड्यामध्ये विभागले गेलो तरी आमची एक वेगळी, प्रत्येक तुकड्याची, प्रत्येक एका गटाची एक वेगळी भूमिका असते. माझं मत आहे की जेवढे काही रिपब्लिकन पार्टीचे लोक आहेत, जे काही गट आहेत, या सर्वांनी या अशा मुद्द्यांवर तरी एकत्र यायला हवं. इथे कोणत्याही प्रकारची पार्टीबाजी करता कामा नये. इथे फक्त आणि फक्त एकच उद्देश असला, स्वास्थ्य आणि त्यांचा विकास, या गोष्टीवर जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे.
कोमल राऊतची report, N seven news voice, Nagpur.